विचार करा, कुणाला तरी आपल्या आजोबांच्या जुन्या कागदपत्रांमध्ये इनाम जमीन असा शब्द सापडतो, पण त्याचा अर्थ काय, हक्क काय, काहीच कळत नाहीये. एकदम गोंधळ. पण मग योग्य माहिती मिळाल्यावर कळतं की अरे, ही तर पूर्वजांनी केलेल्या सेवेबद्दल मिळालेली एक देणगी आहे. आणि मग हक्कांसाठी लढायला एक नवी उमेद मिळते. ही माहिती खरंच किती महत्वाची ठरू शकते, नाही का? आज आपण अशाच काही जुन्या जमिनींच्या प्रकारांबद्दल बोलणार आहोत, स्वातंत्र्यपूर्व काळातल्या, विशेषतः इनाम आणि वतन. MahsulShahi चॅनलवर अनेकांनी याबद्दल विचारलं होतं, उत्सुकता दाखवली होती. तर याच थोडाशा गुंतागुंतीच्या विषयावर आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत एक तज्ज्ञ आहेत, ज्यांचा या विषयात खूप चांगला अभ्यास आहे. पण सुरुवात करण्याआधी एक छोटीशी आठवण, अशाच उपयुक्त माहितीसाठी आणि महसूल प्रकरणांवरच्या चर्चांसाठी MahsulShahi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न जो अनेकांना पडतो, स्वातंत्र्यपूर्व काळात नेमकी कोणती प्रमुख इनामे किंवा वतने होती, म्हणजे त्यांचं स्वरूप काय होतं?
नमस्कार. हो, म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात जमिनीची मालकी आणि महसूल व्यवस्था बरीच वेगळी होती आणि त्यात इनामं आणि वतनं यांना खूप महत्त्व होतं. सरकारी वर्गीकरणानुसार बघितलं तर अ, मुख्यतः सात प्रकारचे इनाम वर्ग मानले जातात.
आपण एकेका वर्गाबद्दल थोडं जाणून घेऊया.
हो, नक्कीच.
मग पहिला वर्ग कोणता होता आणि काय होतं त्याचं वैशिष्ट्य?
पहिला वर्ग म्हणजे वर्ग एक. यात येतात सरंजाम आणि जहागीर. ही इनामे प्रामुख्याने अ, काय म्हणतात त्याला, राजकीय किंवा मोठ्या लष्करी सेवेच्या बदल्यात दिली जायची. राजासाठी किंवा मोठ्या सत्तेसाठी केलेल्या कामाबद्दल.
अच्छा.
यात मोठ्या भूभागाचा महसूल गोळा करण्याचा अधिकार असायचा. त्यामुळे हे इनामदार स्थानिक पातळीवर खूप शक्तिशाली असायचे.
हम्म, म्हणजे हा वर्ग मोठ्या पदांशी आणि अधिकारांशी जोडलेला होता. मग वर्ग दोन तो कसा वेगळा होता?
वर्ग दोनला जात इनाम म्हणतात.
जात इनाम.
हो, हे एखाद्या व्यक्तीने म्हणजे वैयक्तिक पातळीवर केलेल्या विशेष कामगिरीबद्दल, समजा शौर्य गाजवलं किंवा विद्वत्ता दाखवली किंवा कलेत प्रावीण्य मिळवलं, तर अशा भूषणावह कामगिरीबद्दल शासनाकडून मिळायचं.
इथे अधिकारापेक्षा सन्मानावर जास्त भर होता असं म्हणायला हरकत नाही.
ओके, म्हणजे वर्ग एक अधिकार, वर्ग दोन वैयक्तिक सन्मान. आता वर्ग तीन बद्दल सांगा ना.
वर्ग तीन आहे देवस्थान इनाम.
हे तर नावावरूनच स्पष्ट होते.
हो.
देवदेवता किंवा धार्मिक स्थळं, त्यांची नित्य पूजा अर्चा, देखभाल, उत्सव या सगळ्या खर्चांसाठी ही जमीन इनाम म्हणून दिली जात असे. उद्देश हा की धार्मिक कार्य व्यवस्थित चालू राहावीत.
हो, या देवस्थान जमिनी तर आजही अनेक ठिकाणी आहेत. आपल्या प्रेक्षकांपैकी कुणाला त्यांच्या परिसरात अशी उदाहरणं माहीत आहेत का? किंवा काही अनुभव असेल तर कमेंट्समध्ये सांगा हं.
बरं, आपण पुढे जाऊया. प्रशासकीय कामांसाठी सुद्धा जमिनी दिल्या जायच्या, बरोबर? त्या कशा होत्या?
हो, अगदी बरोबर. त्यासाठी आहेत वर्ग चार आणि वर्ग पाच. वर्ग चारमध्ये येतात देशमुख, देशपांडे, पाटील, कुलकर्णी, म्हणजे जे वंशपरंपरागत अधिकारी असायचे गाव किंवा प्रांत पातळीवरचे, त्यांची वतनं किंवा इनामे.
हम्म.
आणि वर्ग पाचमध्ये परगणा किंवा गाव पातळीवरची जी शासकीय कामं होती, जसे की जमाबंदी ठेवणं, हिशेब ठेवणं, महसूल गोळा करणं, या कामांसाठी नेमलेल्या कर्मचाऱ्यांसाठी दिलेले इनाम, हे दोन्ही प्रशासनाचे महत्त्वाचे भाग होते.
अच्छा, म्हणजे वंश परंपरेने प्रशासकीय अधिकार आणि त्यासाठी जमीन मिळायची पद्धत होती ही. या जुन्या नोंदी आजही महत्वाच्या ठरतात का?
हो, नक्कीच. या वतनांशी संबंधित जे जुने कागदपत्र असतात ना, म्हणजे रुमाल किंवा इनामपत्र वगैरे, ते आजही जमिनीच्या हक्कांच्या बाबतीत पुरावा म्हणून महत्त्वाचे ठरू शकतात. पण खरं सांगायचं तर त्यांची भाषा आणि स्वरूप थोडं क्लिष्ट असू शकतं समजायला.
इथे एक छोटासा प्रश्न घेऊया का आपल्या ऐकणाऱ्यांसाठी? एक मिनी क्विज. तुम्हाला काय वाटतं, एखाद्या व्यक्तीने शौर्य गाजवल्याबद्दल मिळालेल्या जमिनीला कोणत्या वर्गात टाकल्या जाईल? वर्ग एक की वर्ग दोन? विचार करा आणि पटकन खाली कमेंट करा. बरोबर, उत्तर आहे वर्ग दोन, जात इनाम. आणि तुम्ही उत्तर कमेंट करत असाल तर एक आठवण, MahsulShahi चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आम्ही दर आठवड्याला अशीच महत्वाची माहिती घेऊन येत असतो. चला, आता पुढच्या इनाम वर्गांकडे वळूया. वर्ग सहा अ आणि सहा ब हे काय आहेत?
हे दोन्ही वर्ग सेवांशी संबंधित आहेत. म्हणजे वर्ग सहा अ हा रयतेसाठी, म्हणजे सामान्य लोकांसाठी ज्या उपयुक्त सेवा होत्या. उदाहरणार्थ गावातील बलुतेदार, म्हणजे सुतार, लोहार, कुंभार, न्हावी, जे समाजाला आवश्यक वस्तू आणि सेवा पुरवायचे.
अच्छा, बलुतेदारांसाठी.
हो, आणि वर्ग सहा बल हा सरकारच्या उपयोगी सेवा करणाऱ्यांसाठी होता, जसं की गावाचं रक्षण करणारे महार, रामोशी किंवा संदेश पोचवणारे वगैरे. यातून आपल्याला त्यावेळची सामाजिक आणि आर्थिक रचना पण थोडी कळते.
हं, म्हणजे समाजाच्या आणि सरकारच्या गरजा पूर्ण करणाऱ्या लोकांसाठी पण जमिनी दिल्या जात होत्या. आणि शेवटचा वर्ग, वर्ग सात.
हो, वर्ग सात. याला संकीर्ण इनाम म्हणतात. संकीर्ण म्हणजे काय, तर यात विविध प्रकारची इनामे येतात जी वरच्या सहा वर्गात बसत नाहीत, विशेषतः सार्वजनिक कामांसाठी, जसं शाळा, दवाखाने, धर्मशाळा बांधणं किंवा तलाव, विहिरींची देखभाल करणं. यासाठी सारा माफ करून किंवा कब्जे हक्काची किंमत न घेता दिलेल्या जमिनी यात येतात. पण एक गोष्ट येथे खूप महत्त्वाची आहे.
कोणती?
या सगळ्या इनाम जमिनींचा उपयोग जो आहे तो त्या त्यावेळचे जे सरंजाम किंवा इनाम कायदे होते आणि जी सनद मिळालेली असायची, म्हणजे ग्रँट डीड, त्या सनदीतील अटी आणि शर्तींच्या अधीन होता. म्हणजे जर अटी पाळल्या नाहीत तर इनाम काढूनही घेतलं जाऊ शकत होतं.
अरे वाह, खूपच सविस्तर आणि एकदम स्पष्ट माहिती मिळाली. या सात वर्गांमुळे स्वातंत्र्यपूर्व काळातली जमीन व्यवस्था कशी होती याचे एक चांगलं चित्र उभं राहत आहे.
हो, आणि हे फक्त इतिहासासाठी महत्त्वाचं नाहीये. आजसुद्धा जमिनीच्या मालकी हक्कांचे जे वाद होतात किंवा जी गुंतागुंत असते, तिची मुळं अनेकदा या जुन्या व्यवस्थेत सापडतात.
अगदी बरोबर.
त्यामुळे या नोंदी आणि त्यांचे प्रकार समजून घेणं हे वर्तमानातल्या आणि भविष्यातल्या हक्कांसाठी सुद्धा महत्त्वाचं ठरतं. हे ज्ञान दिशादर्शक ठरू शकतं.
अगदी बरोबर बोललात. हे ज्ञान आपल्याला आपल्या हक्कांसाठी नक्कीच अधिक सक्षम बनवतं. प्रेक्षकांना आवाहन, ऐकणाऱ्यांनाही इनाम, वतन किंवा इतर कोणत्याही महसुली बाबींबद्दल काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. खाली कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. पुढच्या आठवड्यात तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. लक्षात ठेवा, योग्य माहिती आणि जाणकारांचं मार्गदर्शन असेल तर जमिनीशी संबंधित कोणतीही गुंतागुंतीची वाटणारी गोष्ट सोपी होऊ शकते. आणि हो, अशाच माहितीपूर्ण चर्चांसाठी महसूल शाही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.